खडक पोलीस स्टेशनला काल रात्री जिल्हाधिकारी कार्यालयाचे प्रतिनिधी यांनी एक फिर्याद दिलेली आहे त्या अनुषंगाने एकूण एक तहसीलदार आणि आठ इतर आरोपी विरुद्ध क्रिमिनल कॉन्स्पेरेसी चीटिंग फोर्जरी या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे तपास ईओब्ल्यू कडे वर्ग करण्यात आलेले आहे तपास अनुषंगाने पुढील कारवाई करण्यात आली सगळ्यांची चौकशी केली जाणार आहे बरोबर आहे ना बरोबर आहे तहसीलदार यामध्ये आरोपी क्रमांक एक आहे इतर आठ आरोपी आहे याच्याबद्दलची बद्दलची जे गुन्हा दाखल जे फिर्याद प्राप्त झाला त्याचे अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे आणि तपास करण्यात आहे नाव कंपनीमध्ये टिप्पणी सध्या करणे संयुक्तिक नाही आहे जे फिर्याद प्राप्त झालेली आहे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे तपास अनुषंगाने त्याबद्दल पुढची टिप्पणी करता येईल कंपनीचं नाव या खडकच्या तक्रारीमध्ये आहे का एफआयआर बरोबर आहे ना ती एफ आय आर चे ऑलरेडी पब्लिक डॉक्युमेंट आहे ते आपल्याला कल्पना आहे त्याबद्दलची जे फिर्याद प्राप्त झाली होती त्यानुसार जे काही यामध्ये ज्यांचे संबंध असतील सखोल तपास ऑलरेडी मी सांगितले ईडब्ल्यू कडून होत आहे जे संबंधित या प्रकरणाची रिलेटेड डॉक्युमेंट्स आहे ते संबंधित सरकारी विभागकडून घेऊन त्याची पडताळणी केल्यानंतर याबद्दल पुढची रूपरेखा तयार करण्यात या कंपनीचं काही पैशांचं काही इथून तिकडून आवागमन झालं त्याचं काही म्हणतो पैशांचं पैशांच काही आवागमन झालं मी सांगितले दुसऱ्या विभागाने त्याबद्दल अनुषंगाने आमच्याकडे फिर्याद दिलेली आहे ते कागदपत्र सगळे प्रकारचे अवलोकन केल्यानंतर या तपासाचे पुढची रूपरेखा ठरवण्यात ह्या कंपनीचे नव्याण्णव टक्के भागधारक आहेत काल ते त्या प्रकरणात अंदाजन चौदा कोटी रुपयाची फसवणूक गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे आज क्राईम ब्रांच ची पथकनी काल रात्री आज सकाळी नाशिक वरून तीन आरोपी यांना ताब्यात घेतलेले आहेत ते आरोपी यांना इथे आणण्यात येत आहे त्यांचे इंटरुगेशन आणि पुढची पुढील कारवाई ईओडब्ल्यू कडून होणार आहे तपास ते पद ईओब्ल्यू जे तीन आरोपी एफ आय आर मध्ये नमूद होते त्यापैकी तीन आरोपी यांना ताब्यात घेण्यात आले नाव ऑलरेडी